नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीची किंवा झटपट कशी होते ही थाळी बनवलेली आहे. व्हेज थाळी आहे, साधी सोपी थाळी बनवलेली आहे. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. एकाच कुकरमध्ये मी भाजी आणि भात दोन्ही पण बनवलेला आहे. काही ट्रिक्स आहे त्याच्यामध्ये पण, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. तरी इथं बघू शकताय मस्त असं पालकची भाजी किंवा वरण गरगटी भाजी काही म्हणू शकताय. तर अशा पद्धतीची मी भाजी बनवलेली आहे. थोडीशी पद्धत वेगळी असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. शेंगदाण्याची चटणी, दही, भात आणि ज्वारीची मस्त अशी भाकर बनवली होती, मस्त झाली होती. बेत खूप छान होता. तोंडी लावण्यासाठी थोडंसं लोणचं ठेवलेलं होतं. अप्रतिम थाळी तयार होती. झटपट होणारी आहे म्हणून ही थाळी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ही कुकरची ट्रिक्स कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर पाहूया आपण थाळी कशी बनवायची, ते पण भाजी आणि भात एकत्रच करणार आहोत आपण. आता इथं मी अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तर सुरुवातीला मी तूर डाळ धुवून घेणार आहे. कांदासुद्धा कापून घेतलेला आहे आणि पालकसुद्धा मी इथं बारीक कापून घेतलेली आहे. धुवूनसुद्धा घेणार आहे पालक आणि डाळ. आता इथं एक मोठा कुकर घेतलेला आहे मी. शक्यतो मोठा कुकर घ्या म्हणजे आपल्याला पुढं चालून मी का घ्यायला सांगते ते सांगणारच आहे तुम्हाला. तर आता इथं मी 2 ते 2.5 पळ्या तेल इथं ओतून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण भाजीला किंवा वरणाला तडका देऊन घेणार आहोत. अगोदरच तडका देणार आहोत बरं का आपण. तर आता इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मस्त गरम झालं की मोहरी आणि कढीपत्त्याची पानं टाकून घेत आहे. तर आता इथं मी लसूण बारीक वाटून घेतलं होतं मिक्सरला अगोदरच, तर ते लसूणसुद्धा याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी बारीक कांदा कापून घेतला होता, तो सुद्धा कांदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. शक्यतो मी पालकची भाजी किंवा वरण किंवा डाळ वगैरे काही जरी बनवलं तर त्याच्यामध्ये टमॅटोचा वापर करत नाही. पालक आणि टमॅटो एकत्र वापर करत नाही. तर शक्यतो तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही टमॅटोसुद्धा या ठिकाणी घालू शकताय. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. कांद्यालासुद्धा कलर येऊ द्यायचा नाही बरं का मंडळी आपल्याला. तर आता इथं मी कांदासुद्धा मस्त असं फ्राय करून घ्यायचा आहे. कांदासुद्धा 1-2 मिनटं फ्राय करून घेतला की लगेच याच्यात बेसिक मसाले घालायचे आहेत, जे घरामध्ये अवेलेबल आहेत तेच मी मसाल्याचा वापर केलेला आहे. मीठ, हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर बघू शकताय मस्त असं याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. लाल तिखट 1 चमचा घेतला होता आणि काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा घेतला होता. गरम मसाला अर्धा चमचा घेतला होता मोठ्या चमच्याने. तर एकजीव करून घ्यायचं आहे. मसाले परतून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये पालक धुवून घेतलेली याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर आता मस्त याला एकजीव करायचा आहे. कमीत कमी एक 2 ते 3 मिनटं याला असंच एकजीव करत राहायचं आहे. वरती झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, असंच परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. खमंगपणा परतल्यानं येतो या भाजीला, म्हणून मी एक 2 ते 3 मिनटं परतून घेतलेलं आहे या ठिकाणी. तर बघू शकताय अगोदरपेक्षा भाजी आता थोडीशी कमी झालेली आहे पालकची. तर याच्यामध्ये मी सुकं खोबरं मिक्सरला बारीक वाटून घेतलं होतं, तर 4 ते 5 चमचे च्या अंदाजे याच्यामध्ये टाकून घेत आहे. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे बारीक आणि मग टाकायचं आहे. तर याच्याने टेस्ट खूप छान येते या भाजीची किंवा या डाळीची म्हणू शकताय. तर बघू शकताय परतून घ्यायचं आहे, यालासुद्धा 1 ते 1.5 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये परतून झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवत ठेवतच याला परतून घ्यायचं आहे बरं का. आणि आता याच्यामध्ये जे तूर डाळ धुवून ठेवली होती ते तूर डाळ घालून घ्यायची आहे. तर तूर डाळच्या ऐवजी तुम्ही मिक्स डाळीसुद्धा घालू शकता किंवा नुसती मुगाचीच डाळ घातली तरी चालेल. तर जे घरी डाळी अवेलेबल आहेत ते घातलं तरी चालेल. तर बघू शकता इथं तूर डाळीने थोडंसं फ्लेवर खूप छान येतो, या चव छान येते या भाजीची किंवा डाळीची म्हणू शकताय. तर त्याच्यासाठी मी तूर डाळीचा वापर केलेला आहे. आणि आता इथं सगळ्यात महत्त्वाची टिप्स सांगायची झाली म्हणजे तुम्हाला पाण्याचं प्रमाण. तर पाण्याचं प्रमाण आता तुम्हाला सांगायचं झाला तर तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्याच्यावर अवलंबून आहे बरं का. मी मीडियमच ठेवला होता, तर घट्टसरच झाली होती थोडीशी भाजी किंवा डाळ म्हणू शकता याला. तर थोडंसं दाटसरच ठेवत आहे मी, कारण भाकरीसोबत किंवा भातासोबत दोन्हीसोबत खाता येईल म्हणून मी थोडंसं दाटसरच ठेवलं होतं. हवं तितकं तुम्ही पातळ किंवा दाटसर करू शकता या ठिकाणी. तर पाण्याचा प्रमाण हा झाला. तर आता इथं बघू शकताय तुम्ही मी मीठ वगैरे सगळंच घातलं होतं. तर आता या टिफिनचा डबा घेतलेला आहे मी. सगळ्यात महत्त्वाचा आता भात लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर पाण्याला तिकडं उकळी येत आहे किंवा डाळीला आपल्या तडका दिलेल्या उकळी येत आहे, तवर आपण इथं भात लावून धुवून घ्यायचा आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. शिजेल इतकं पाणी टाकायचं आहे त्या भातामध्ये किंवा तांदळामध्ये आणि मीठ टाकून ढवळून घ्यायचं आहे. अगोदरच खालीच ढवळून घ्यायचं आहे, कारण आतमध्ये भात लावल्याच्या नंतर मीठ बुडाला जाऊन बसतं आणि मग चव छान लागत नाही. तर बघू शकताय ढवळून घ्यायचं आणि आता इथं कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे हा डब्बा.
बघू शकता हलकी उकळी येत आहे या डाळीला किंवा या भाजीला. तर आता डब्बा ठेवून दिलेला आहे या ठिकाणी मी आणि आता याच्यावर वरती प्लेट ठेवून द्यायची आहे. प्लेटीवर तुम्ही ओझं काहीतरी ठेवू शकता. मी काचेची वाटी ठेवली होती, म्हणजे जेणेकरून वाफेने तेलकटपणा किंवा तेल लालसरपणा त्या भातामध्ये उतरणार नाही याची काळजी घ्यायची आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आणि कुकरच्या चांगल्या 3 शिट्ट्या करायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर बघू शकताय मी मीडियम ठेवून 3 शिट्ट्या करून घेत आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तर मी इथं ज्वारीच्या भाकरी करून घेणार आहे. तर तुम्हाला चपात्या बनवून घ्यायच्या असेल तर तुम्ही अगोदरच पीठ मळून घ्या आणि चपात्या बनवू शकता या ठिकाणी. तर मला शक्यतो भाकरीच बनवायच्या होत्या. तर इथं गरम पाणी ओतून दिलेलं आहे. थोडंसं चिकटपणा येत नाही माझ्या पिठाला आणि जास्त दिवस झालं होतं पीठ दळून आणून, म्हणून मी इथं थोडंसं गरम पाण्याचा वापर केलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून आता पीठ सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे पिठाचा आपल्याला. सैलसर गोळा मळून झालेला आहे. आता गोळा घ्यायचा आहे किंवा उंडा बनवून घ्यायचा आहे आपल्याला याला भाकर थापायला. पोळपाटावरच थापत आहे यावेळेस मी भाकर, कारण किचन ओट्यावर धुवून घेतला नव्हता आज, म्हणून मी याच्यावरच थापून घेत आहे. थोडंसं बारीकच बनवत आहे. तर आवडीप्रमाणे मोठ्या किंवा छोट्या भाकरी बनवून घेऊ शकता या ठिकाणी. तर याचा डिटेल व्हिडिओसुद्धा मी अगोदर एक बार अपलोड केला होता आपल्या चॅनलला, तर नक्की विजिट करा. बघू शकताय मस्त अशी भाकर थापून झालेली आहे. तव्यावर आता भाकर टाकून द्यायची आहे आणि अलगद हाताने भाकर टाकायची आहे. जर बद्दमन टाकलं की फोडी फोडी येतात आणि भाकर फुगायला अशी जड जाते. तर बघू शकताय मस्त पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी वरचं हडकलं की भाकरीवरचं मग याला पलटी मारून घ्यायची आहे भाकर आपल्याला. तर बघू शकताय मस्त असं कडा मोकळा करून घ्यायची आणि पलटी मारून घ्यायची आहे. खालची बाजूसुद्धा भाजल्याच्या नंतर पलटून घ्यायची आहे. कपड्याच्या साहाय्याने भाकर फुगवून घ्यायची आहे. अशीचही फुगते, पण लवकर फुगवायची म्हणलं की थोडासा कपड्याचा वापर करत आहे मी या ठिकाणी. भाकरसुद्धा झालेली आहे आणि कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, तर थंड झालेला आहे कुकर पूर्णपणे. आणि आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय मस्त अशी भाजी भात आता आपला रेडी आहे म्हणू शकता या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं भातामध्ये सुद्धा मी लालसरपणा आलेला नाही, एक साईडला आलेला आहे. तर बघू शकताय भातसुद्धा झालेला आहे. झटपट ही ट्रिक्स कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका बरं का मंडळी. मस्त अशी भाजीसुद्धा रेडी आहे, डाळसुद्धा रेडी आहे म्हणू शकता या ठिकाणी. अप्रतिम दिसते, मस्त शिजलेली आहे, टेक्स्चर खूप छान आलेलं आहे आणि चव भन्नाट लागते. विश्वास ठेवा, चव खूप छान लागते. अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून पहा कधीतरी अशी वेगळी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.